पुण्यातून आता एक मोठी बातमी समोर येते. गेल्या 2 दिवसांपासून पुण्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पुढील 2 दिवसही जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. प्रशासनानं सर्व प्रकारची तयारी केली असून सध्या धोका नाही. मात्र संध्याकाळी 7 नंतर धरणातून 35,000 क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रशासन त्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी पूर्ण सज्ज आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. दरम्यान पुण्यातील भिडे पूल हा वाढलेल्या पाण्यामुळे पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून येथील वाहतूक बंद करण्यात आली आहे. नागरिकांना सुरक्षिततेसाठी प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाहूयात.
नमस्कार. गेल्या 2 दिवसापासून पुण्यात पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे. पुणे व पुण्याच्या आसपासच्या परिसरात व जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. यामुळे येथे शेतीचे तर खूप मोठे नुकसान झाले आहे, पण यामुळे येथील जनजीवनही विस्कळीत झाले आहे. आज सकाळपासून पावसाने हैदोस घातला आहे. आज आपण पाहायला गेलं तर आपण मगाशीच जितेंद्र डुडी साहेबांबरोबर बोललो, त्यांनी सांगितलं आहे की आज संध्याकाळी 7 वाजता 35,000 क्युसेक वेगाने पाणी सोडलं जाणार आहे. यामुळे मागील वर्षी जे एकतानगर होतं सिंहगड रोड येथील, तिथे पाणी पाणी घुसलं होतं, तिथे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आज संध्याकाळी 7 नंतर त्या प्रकारचीच परिस्थिती तिथे निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. कारण की आज मगाशीच पाहायला गेलं तर तिथे पाणी थोड्या थोड्या प्रमाणात त्या सोसायटीमध्ये शिरायला सुरुवात झाली आहे. पण ज्यावेळेस 7 नंतर हे 35,000 स्क्वेअर फूट पाणी हे ज्यावेळेस धरणातनं सोडलं जाईल आणि येत्या अर्ध्या एक तासात त्या सिंहगड रोडवरील सोसायटीपर्यंत ते पाणी पोचेल, तोपर्यंत तिथे सर्व सोसायटीमध्ये पाणी भरलं जाईल. जनजीवन परत मागच्या वर्षीसारखंच तिथे परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यासाठी जितेंद्र डुडींनी आपल्याला सांगितलं आहे की आम्ही तिथे NDRF तसेच फायर ब्रिगेड, पोलीस यंत्रणा या सर्व आम्ही तिथे सज्ज केल्या आहेत. आमच्याकडून कोणतीही कमतरता नाही आहे, आम्ही सर्व प्रकारे तिथे सज्ज आहोत. आत्ताच आपण दिड्डी साहेब हे सुद्धा म्हणाले की कोणीही घाबरण्याचे कारण नाही आहे. येत्या उद्यापासून त्यांनी आज IMD अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि उद्यापासून किंवा आज संध्याकाळपासूनच पावसाचा जो जोर आहे तो मंदावणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. पाहायला गेलं तर या सर्व परिस्थितीमुळे पुणेकरांचे जनजीवन तर विस्कळीत झाले आहे. आज आपण पुण्यातील आत्ता पाहायला गेलं तर आपण भिडे पूलच्या जवळ आहोत. पाहायला गेलं तर भिडे पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि आता आपण पाहत आहोत की भिडे पूल जो आहे त्याच्या पुढील एक अजून पूल आहे जो मेट्रो शेजारी आहे, तो सुद्धा आता पाण्याखाली जायची शक्यता आहे. भिडे पूल तर अगोदरच पाण्याखाली गेला आहे आणि हा रोड सुद्धा पाहायला गेलं तर आपण पूर्णपणे बंद झाला आहे. येथील वाहतूक बंद केली आहे.